गेल्या आठवडाभरात झालेल्या पावसामुळे पंचगंगा नदीचं पाणी पुन्हा पात्राबाहेर आलं होतं. आता पावसाचा जोर कमी झाल्यानं पाणी पुन्हा पात्रात गेलंय, पण पाण्याबरोबर आलेला गाळ आणि कचरा साचून राहिलाय. दुसरीकडं शुक्रवारी हरतालिकेच्या दिवशी नदीत सोडलेल्या मूर्ती आणि निर्माल्य काठावरच पडून राहिलंय. गणेशोत्सवातील गौरी शंकर आगमनाच्या पार्श्वभूमीवर महापालिकेनं पंचगंगा नदी घाटाची तातडीनं स्वच्छता करण्याची गरज आहे.
पावसाचा जोर वाढल्यानं पंचगंगा नदीचं पाणी चौथ्यांदा पात्राबाहेर पडलं होतं. मात्र पावसानं थोडी उसंत घेतल्यानं पाणी पुन्हा नदीपात्रात आलंय. पण पाण्याबरोबर आलेला गाळ, कचरा पंचगंगेच्या घाटावर तसाच आहे. दरम्यान शुक्रवारी हरतालिका सण साजरा झाला. या दिवशी पाण्यात विसर्जित केलेल्या काही मूर्ती आणि निर्माल्य नदी काठावरच विखुरलेल्या अवस्थेत पडून आहे. गंभीर बाब म्हणजे पंचगंगा नदीकडे जाणाऱ्या रस्त्याच्या कडेला असलेल्या गटारीतील सांडपाणी थेट पंचगंगा नदीत मिसळत आहे. गणेश उत्सवाच्या दिवसात गौरी आणि शंकराच्या आगमनासाठी अनेक महिला पंचगंगा नदी घाटावर येतात. दोनच दिवसांवर गौरीचं आगमन होणार असल्यानं पंचगंगा नदी घाट परिसराची महापालिकेच्या आरोग्य विभागानं तातडीनं स्वच्छता करण्याची गरज आहे.